नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. आज आहे बाप्पाचा विसर्जन. पाच दिवसाचे गणपती बाप्पा यांचा विसर्जन आहे. आता थोड्या वेळाने घेऊन जाऊ नदीवर. बाप्पा चालले आपल्या गावाला, पण चैन आपल्याला पडत नाही. बाप्पा असले तर किती खुश वाटतं घर, किती छान वाटतं घर. आरत्या, भजन, फुगड्या, डान्स, खूप आनंद होतो खेळायला. आणि बाप्पा चालले की कसं रडायला येतो. मला तर रडायला येतो, पण रडत नाही, कारण की आपल्याला बाप्पाला आनंदाने पाठवायचं असतं. हं. तुमचे पण गेले का बाप्पा? बाप्पा आपल्या गावाला.
आमचे तर नाही गेले, हे माझ्या बहिणीचे आहेत. आमचे दहा दिवसाचे आहेत.
आता घेऊन आलेले आहे नदीवर. आता नदीवर घेऊन आले. हे आमचे नाही, आमच्या ताईचे आहेत, ताईच्या घरातले आहेत. इथं आरती चालू आहे. आरती करतायत सगळे. ही नदी आहे.
नदीमध्ये पाणी भरपूर आहे.
या या नदीला पाणी नसतो, पण गणपतीच्या टायमाला पाणी भरतो याच्यात. असं मेमध्ये गेलं की तुम्हाला पाणी दिसणारच नाही, पाणी नसतं इथं. हे आता पाऊस आहे तर पाणी भरलं आहे आणि आता गणपती आहे ना, म्हणून पाणी जास्त आलं, सोडलं ते पाणी.
तर नदी छत्र्याखाली पाऊस आला जायचं.
आणि आम्हाला असाच सपोर्ट करत जावा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि कोणी बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल तर क्लिक करा आणि कमेंट पण करत जावा. हे आमचे भाऊजी आहे, बघा कसे येत आहेत. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जावा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांनी बोला गणपती बाप्पा मोरया. आमचे दहा दिवसाचे गणपती आहे. आमचे दहा दिवसाचे गणपती जातील आता सहा तारीखला, शनिवारी जाणार दहा दिवसाचे गणपती. तेव्हा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार त्या गणपतीचे विसर्जनच्या टायमाला. हे सगळे बसलेत गावच्या बायका कशा.
बघा कशा बसल्या. गणपती बाप्पा आले की किती आनंद वाटतो ना. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे साई, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी.
होय. अगो काय सांगतलं, दोन मिनिटात ते वाडये पण आता या लोकांका त्याच्यामुळे सगळी गडबड. काय विचारू, दोन मिनिटं बाहेर येऊ. मी नाही, मी असंच बघितलं. नाही म्हटलं. मी पण आताच बघितलं.
गेला.
मी आणि त्यांची तुम्ही म्हटलं मी त्यांच्याकडे म्हणजे मी म्हटलं
आमच्याकडे फोन देऊ पण भीती वाटतं, खंय टाकतील खंय नाही.
काय?
फोन देऊ खंय टाकतील, कोणाकडे तरी देतील.
नाही बाबा, भीती वाटते.
घेऊन इलय काढत होतो मी. काय काय बोल बोलून काढता. मी सावंत. काहीच नाही त्याला.
पाणी धुरी कर आणि इथे.
हा.